चलेगी, नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। जातीवादी पालकमंत्र्याचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय? लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा।
नाईक साहेब की जय। अरे एकच लाल, अरे एकच लाल, लालेम लाल।
हे बघा, आमचे संघर्ष योद्धा श्रीकांत राठोड आणि हरीश राठोड एक 7 दिवस झाले उपोषणाला बसले आहे. तर आमचे समाजाचे जे तुम्ही प्रत्येक समाजासाठी हे करता, तुमची कमिटी असते, तुमचे शिष्टमंडळ तयार करता भेटण्यासाठी. अहो, 7 दिवस झाले, साधे तहसीलदार नाही, कोणी ADM नाही, कोणी एक जिल्हाधिकारी नाही, कोणी नाही. एवढा मोठा मोर्चा झाला, 2 ते 3 लाख लोकांचा आमच्या बंजारा समाजाचा कुठं पूर्ण शांततेत झाला ना. प्रशासनानं याची न दखल घेतली. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त माननीय पंकजाताई इथं आल्या होत्या. समाज बांधवाची अपेक्षा होती की भेट घ्या म्हणून, भेटायला यायला पाहिजे म्हणून, पर काय 2 मिनिटं विचारून जायला पाहिजे, असं सगळ्या समाज बांधवाची मागणी होती. ती काही ते प्रशासनानं न दखल घेतल्यामुळे सगळं समाज बांधव आता रस्त्यावर उतरला आता. हा, राजेश पवार.